ठाणे लोकसभा मतदारसंघातील सर्व रेल्वे स्थानकावरती प्रवाशांसाठी मूलभूत सोयीसुविधा देण्यामध्ये रेल्वे प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांची आज भेट घेऊन बैठक घेत चांगलाच सज्जड दम देत लवकरात लवकर विकासकामे पूर्ण न केल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. RLDच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास लवकरात लवकर होणे अपेक्षित आहे. ठाणे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी DPR master प्लॅनच्या माध्यमातून 950 कोटी रुपयांचा प्रस्ताव 26 मे 2023 रोजी रेल्वे प्राधिकरणाने पाठवला होता. मी निवडून आल्यापासून या विकासकामाकरिता नियमित पाठपुरावा करत आहे. मात्र अद्याप पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. मास्टर प्लॅन पाठवून सुद्धा 2 वर्षाहून अधिक काळ लोटला तरी कामं सुरू न झाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत नाराजी व्यक्त केली आहे. बैठकीला DGM KK Mishra, DRM Harish Meena, SS Gupta आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ठाणे रेल्वे स्थानकातील मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या फलाट क्रमांक 10वरून मोठ्या संख्येने महिला वर्ग प्रवास करत असतात. फलाटावर छत नसल्याने पावसाळ्यात महिलांना गैरसोयीचा सामना करावा लागत असल्याची बाब महाप्रबंधकाच्या निदर्शनास खासदार नरेश म्हस्के यांनी आणून देत लवकरात लवकर यावर मार्ग काढण्याच्या सूचना केलेल्या आहेत. ठाणे ते मुंबईकडे जाणाऱ्या फलाटांवरती अजून एकही पादचारी पूल बांधणं आवश्यक आहे. हा पादचारी पूल फलाट क्रमांक 1 ते फलाट क्रमांक 7 आणि 8 नंबरला पूर्व आणि पश्चिम असा जोडला जाईल. ते काम तातडीने सुरू करावे. ठाणे रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक 5 ते फलाट क्रमांक 10ला जोडणाऱ्या पादचारी पुलाच्या पुनर्बांधणीचं काम अपूर्ण असून ते तात्काळ मार्गी लावावे. वर्तकनगर येथील आरक्षण केंद्रामध्ये एक शौचालय बांधावे. केंद्रात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरक्षण केंद्राचं नूतनीकरण करावं. नव्याने वायरिंग, खिडक्या दुरुस्ती, रंगरंगोटी, बैठक व्यवस्था इत्यादी कामे त्वरित पूर्ण करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशा सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत केल्या आहेत.